आम्ही रापरमधील शक्तीनगर या गावामध्ये फार्मर व्हिजिटसाठी चाललेलो आहे. हे चाचा बघू शकता, कच्ची वेशामध्ये बसलेले आहे. हे आम्हाला प्लॉट व्हिजिटसाठी घेऊन चाललेले आहे. नमस्कार, आज मी गुजरातमधील रापर या गावात आहे आणि रापर गावातील ही शक्तीनगर म्हणून गाव आहे. या ठिकाणी जवळपास असं समजा की 500-600 एकर टरबुजाचं प्लांटेशन झालेलं आहे. तर हे जे शेतकरी आहेत अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, परंतु प्रॉपर मार्गदर्शन नसल्यामुळे यांचं जे काही प्रोडक्शन कॉस्ट हे खूप जास्त प्रमाणात जाते. तर यावर मार्गदर्शनासाठी त्यांनी आपल्याला इथे बोलवलं होतं. तर ही व्हिजिट करताना असं समजलं की इथली माती, पाणी हे खूप चांगलं आहे, परंतु यांना प्रॉपर गायडन्स या ठिकाणी भेटत नाही. तर त्या अनुषंगाने आज इथे व्हिजिटला आलो होतो आणि खूप चांगले शेतकरी आणि मेहनती शेतकरी इथे आहेत. तर ह्या रापर गावचं वैशिष्ट्य सांगायचं जर झालं तर इथे बाजूलाच रन ऑफ कच्छ आहे. त्यानंतर इथे अगोदर दुष्काळ होता, परंतु आत्ता नर्मदा नदीचे जे काही कॅनल इथून गेलेले आहे त्यामुळे इथे असं समजा की ओलिताखाली हे क्षेत्र आलेलं आहे आणि त्यानंतर हे प्लांटेशन झालेलं आहे. म्हणजे आपण जी इथं सेंटरला बसलेलो आहे याच्या सराउंडिंग एरियामध्ये 250 एकर टीटी आणि टरबूजचं प्लांटेशन झालेलं आहे, म्हणजे टरबूज आणि खरबूजचं प्लांटेशन झालेलं आहे. एवढं मोठं एकरेज इथे आहे, परंतु प्रॉपर मार्गदर्शन नाही. आणि मला ही संधी या ठिकाणी भेटलेली आहे की यांचं जे काही प्रोडक्शन आहे ते या ठिकाणी वाढवायचं आणि प्रोडक्शन कॉस्ट कमी करायचे. तर वनिता ॲग्रोच्या माध्यमातून नक्कीच हे सगळं या ठिकाणी पॉसिबल होऊ शकतं. तर सर्व शेतकऱ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी मला इथे.